नमस्कार मित्रांनो, लॉ सीईटी 2024साठी आपण कायदेशीर योग्यता यामधील भारतीय राज्यघटना यातील पार्ट 3 MCQचा जो आपण सिरीज चालू केलेली आहे, तर त्यामधला आपण पार्ट 3 बघतोय. त्याचबरोबर मित्रांनो, लॉ सीईटीसाठी आपण मॉक टेस्ट प्रोव्हाइड करतोय. या मॉक टेस्टची प्राईज 299 आहे, पण त्या मॉक टेस्ट आपण 100 रुपयाला देतोय. ठीक आहे, तर यामधले जे काही क्वेश्चन्स आहेत तर आपण एक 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 बघूया. पहिला क्वेश्चन बघा, राज्यसभेच्या सभापतीच्या गैरहजेरीत राज्यसभांचे संचालन डॅश डॅश हे करतात, तर उपसभापती. तर त्या अनुषंगाने दुसरे एक लक्षात घ्या, राज्यसभेचे सभापती किंवा राज्यसभेचे अध्यक्ष हे भारताचे उपराष्ट्रपती हे असतात आणि भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. कसे असतात? पदसिद्ध अध्यक्ष असतात. ठीक आहे. त्यानंतर बघा, राज्य लोकसेवा आयोगाची निर्मिती घटनेच्या डॅश डॅश कलमानुसार करण्यात आलेली आहे. तर आर्टिकल 315नुसार या लोकसेवा आयोगाची निर्मिती करण्यात आलेली आहे. निवडणूक आयुक्ताला पदच्युत करण्याचा अधिकार डॅश डॅशला असतो, तर भारताचे जे राष्ट्रपती आहे तर यांना असतो. ठीक आहे. राज्यपालाला दया दाखवण्याचा अधिकार डॅश डॅश या कलमान्वये प्रदान करण्यात आलेला आहे. तर कलम 161 द्वारे हा राज्यपालाला अधिकार दिलेला आहे. त्याचबरोबर राष्ट्रपतींना सुद्धा हा अधिकार आहे. तर भारतीय राज्यघटनेचं कलम 72 यानुसार तो अधिकार आहे. त्यानंतर बघा, राष्ट्रपती लोकसभेकरता डॅश डॅश समाजाच्या 2 सदस्याची नेमणूक करतात, तर अँग्लो इंडियन या समाजाच्या 2 सदस्याची नेमणूक हे राष्ट्रपती करत असतात. त्यानंतर बघा, लोकसभेचा नेता डॅश डॅश हा असतो, तर पंतप्रधान हा लोकसभेचा नेता असतो, तो देशाचा नेता असतो, तो देशाचा वास्तविक कार्यकारी प्रमुख असतो. तर नामधारी प्रमुख कोण असतोय? तर राष्ट्रपती असतोय. ठीक आहे. त्या विधी नियमासंबंधीच्या प्रस्तावाला डॅश डॅश म्हणतात, तर विधेयक म्हणतात. काय म्हणतात? विधेयक. सहकारिया आयोग डॅश डॅशच्या संदर्भात आहे. केंद्र राज्य संबंधच्या संदर्भात सहकारिया आयोग आहे. मौलिक अधिकारांना लागू करण्यासाठी डॅश डॅश याचिका दाखल केली जाते. कुठे याचिका दाखल केली जाते? तर सुप्रीम कोर्टामध्ये. ठीक आहे. त्यानंतर बघा, भारताच्या राष्ट्रीय ध्वज समितीचे अध्यक्ष डॅश डॅश होते, तर जे. बी. कृपलानी हे ध्वज समितीचे अध्यक्ष होते. त्याचबरोबर मसुदा समितीचे अध्यक्ष या संदर्भाने गेल्या वर्षी प्रश्न विचारलेला, तर या मसुदा समितीचे अध्यक्ष हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. त्यानंतर बघा, भारताच्या राष्ट्रपतीला डॅश डॅश यांची नियुक्ती करता येत नाही. भारताच्या राष्ट्रपतीला उपराष्ट्रपती यांची नियुक्ती करता येत नाही. ठीक आहे. त्यानंतर बघा, मूलभूत हक्कांवर बंदी लावण्याचे अधिकार डॅश डॅश यांच्याकडे असतात, तर संसदेजवळ. ठीक आहे. त्यानंतर बघा, राष्ट्रपतीला शपथ देण्यासाठी जर सरन्यायाधीश उपस्थित नसतील तर राष्ट्रपतीला डॅश डॅश हे शपथ देतात. सर्वोच्च न्यायालयाचे ज्येष्ठ न्यायाधीश हे शपथ देतात. त्यानंतर बघा, परराष्ट्र धोरण हा विषय डॅश डॅश यादीत आहे, तर केंद्रीय यादीत आहे तो विषय. ठीक आहे, केंद्रीय सूची. त्यानंतर बघा, त्याचबरोबर राज्य सरकारचा संविधानिक प्रमुख डॅश डॅश हा असतो, तर राज्यपाल हा जो आहे तो राज्य सरकारचा संविधानिक प्रमुख असतो. तर देशाचा संविधानिक प्रमुख हा कोण असतोय, तर राष्ट्रपती असतोय. त्यानंतर बघा, भारतीय राज्यघटनेत शोषणाविरुद्धचे अधिकार डॅश डॅश या कलमात आहेत, तर कलम 23मध्ये सांगितलेले आहेत. कलम 23 आणि 24 यामध्ये शोषणाविरुद्धचे अधिकार या संदर्भात माहिती दिली आलेली आहे. त्यानंतर बघा, विधानसभा बरखास्त करण्याचा स्वेच्छाधीन अधिकार भारतीय राज्यघटनेने डॅश डॅश यांना दिलेला आहे, तर राज्यपालांना दिलेला आहे. महाराष्ट्र विधान परिषदेतील एकूण सदस्यांपैकी डॅश डॅश सदस्य शिक्षक मतदारसंघातून निवडले जातात, तर 1/12. ठीक आहे. त्यानंतर बघा, डॅश डॅश या देशांकडून संविधानात मूलभूत कर्तव्ये स्वीकृत करण्यात आली, तर जपान या देशाकडून. ठीक आहे. त्यानंतर बघा, डॅश डॅश विधेयकाला राष्ट्रपती पुनर्विचारासाठी पाठवू शकत नाही, तर वित्त विधेयक आहे ना, धनविधेयक, तर त्याला पुनर्विचारासाठी राष्ट्रपती पाठवू शकत नाही. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, राज्यसभेत महाराष्ट्रातून डॅश डॅश सदस्य पाठवले जातात, तर बघा 19 सदस्य पाठवले जातात. ठीक आहे. त्यानंतर बघा, 44व्या घटना दुरुस्तीनुसार मूलभूत अधिकारांच्या यादीतून कुठला अधिकार काढून टाकण्यात आला, तर संपत्तीचा अधिकार. त्याचबरोबर बघा, केंद्रीय मंत्रिमंडळाविरुद्ध अविश्वासाचा ठराव करण्याचा अधिकार डॅश डॅश यांना आहे, तर लोकसभेस आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, अस्थायी लोकसभा अध्यक्ष याला प्रोटेम स्पीकर म्हणतात, प्रोटेम स्पीकर. त्यानंतर बघा, हा क्वेश्चन आपला मगाशी झालेला आहे. हा राज्यसभेचा अध्यक्ष असतो, तर उपराष्ट्रपती हा जो आहे तर तो राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष असतो. त्यानंतर बघा, भारताच्या राष्ट्रपतीचे निवडणूक संदर्भातील वाद हे कुठं चालतात? तर सुप्रीम कोर्टामध्ये चालतात. त्यानंतर बघा, आणीबाणीचा जो कालावधी आहे तर तो किती वाढू शकतो? तर 1 वर्षापर्यंत तो वाढू शकतो. ठीक आहे. त्यानंतर बघा, भारतीय संविधानात एकूण डॅश डॅश अनुसूची समाविष्ट आहेत, तर 12. त्याचबरोबर बघा, भारतीय राज्यघटनेत समान नागरी कायद्याची तरतूद डॅश डॅश अन्वये केली आहे, तर कलम 44. ठीक आहे. उच्च न्यायालयामध्ये प्रथम महिला मुख्य न्यायाधीश होण्याचा मान डॅश डॅश यांच्याकडे जातो, तर श्रीमती लीला शेठ यांच्याकडे तो मान जातो. त्याचबरोबर बघा, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे सेवानिवृत्तीचे वय डॅश डॅश असते, तर 65 वर्ष. सुप्रीम कोर्ट 65 वर्ष, हायकोर्ट 62 वर्ष. उच्च न्यायालय खालचा प्रश्न दिलेला बघा, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे सेवानिवृत्तीचे वय डॅश डॅश असते, तर 62. फेडरल कोर्ट ऑफ इंडियाचे सर्वोच्च न्यायालयामध्ये रूपांतर केव्हा झाले? 26 जानेवारी 1950ला झाले फेडरल कोर्ट ऑफ इंडियाचे. ठीक आहे. त्यानंतर बघा, राज्यघटनेच्या डॅश डॅश भागात घटना दुरुस्तीची प्रक्रिया दिली आहे, तर जो 20वा भाग आहे तर त्याच्यामध्ये घटना दुरुस्तीची प्रक्रिया दिलेली आहे. त्याचबरोबर भारतीय राज्यघटनेच्या कलम 368मध्ये ही जी घटना दुरुस्तीची प्रक्रिया आहे तर ती सांगितलेली आहे. ही जी घटना दुरुस्तीची प्रक्रिया आहे तर ती दक्षिण आफ्रिकेच्या राज्यघटनेवरून घेण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा, सर्वोच्च न्यायालयाचे पहिले सरन्यायाधीश डॅश डॅश हे होते, तर न्यायमूर्ती हिरालाल कनिया हे जे कानिया हे सर्वोच्च न्यायालयाचे पहिले सरन्यायाधीश होते. त्यानंतर बघा, भारतीय राज्यघटनेच्या डॅश डॅश ह्या कलमानुसार समानतेचा अधिकार देण्यात आलेला आहे, तर कलम 14 ते 18 समानतेचा अधिकार यामध्ये सांगितलेला आहे. कलम 19 ते 22 यामध्ये स्वातंत्र्याचे अधिकार सांगितलेले आहेत. त्यानंतर कलम 23, 24 यामध्ये शोषणाविरुद्धच्या अधिकाराबद्दल माहिती सांगितलेली आहे.
त्यानंतर कलम 24 ते सॉरी 25 ते 28, कलम 25 ते 28 यामध्ये धार्मिक स्वातंत्र्याचे अधिकार विषद केलेले आहेत. ठीक आहे. आणि कलम 29 आणि 30 यामध्ये शैक्षणिक आणि सांस्कृतिक संस्कृती जपण्याच्या संबंधानं त्यामध्ये अधिकार सांगितलेले आहेत. ठीक आहे. तर अशा पद्धतीचे हे अधिकार आहेत. त्यानंतर बघा, संसद राज्यातील विधान परिषद डॅश डॅश यांच्या शिफारशीवरून रद्द करू शकते. तर थोडक्यात जी काय राज्यामध्ये विधान परिषद अस्तित्वात असावी की नसावी हे कोण ठरवत असते? तर विधानसभा ठरवत असते. ते फॉर्म होण्याच्या संदर्भात सुद्धा विधानसभा ठरवू शकते, ते डिस्ट्रॉय करायच्या अनुषंगाने सुद्धा विधानसभा ठरवू शकते. ठीक आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्रात डॅश डॅश यावर्षी पहिले आघाडी सरकार स्थापन झाले. तर 1978 साली पहिले आघाडी सरकार स्थापन झालेले होते. त्यानंतर बघा, भारतीय संविधान हे भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असेल असे डॅश डॅश यांनी म्हटले. तर असे महात्मा गांधी यांनी म्हटलेले. त्यानंतर बघा, डॅश डॅश या कायद्याने अस्पृश्यता समाप्त करण्यात आली. तर 1955चा कायदा आहे, तर त्या कायद्याने अस्पृश्यता समाप्त करण्यात आली. त्याचबरोबर भारतीय राज्यघटनेच्या कलम 17मध्ये अस्पृश्यतेवर त्या अनुषंगानं नष्ट करण्यात आलेले कलम 17 अन्वये. ठीक आहे. आणि 1955चा कायदासुद्धा त्यासंबंधी माहिती विशद करत असतोय. तर त्याही कायद्यानं ही अस्पृश्यता जी मांडली जायची तर ती बंद करण्यात आलेली आहे. ठीक आहे, समाप्त करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, डॅश डॅश या घटना दुरुस्तीला मिनी घटना असे म्हणतात. तर 42वी जी घटना दुरुस्ती आहे तर तिला मिनी घटना असं म्हटलं जातं. या 42व्या घटना दुरुस्तीनुसार मूलभूत कर्तव्य भारतीय राज्यघटनेमध्ये समाविष्ट करण्यात आली. त्याचबरोबर समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता हे जे तीन शब्द आहेत ते भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये टाकण्यात आले. त्याचबरोबर विधानसभा आणि लोकसभा यांचा जो कालावधी आहे तर त्यांचा कालावधी 6 वर्ष इतका करण्यात आला. तो कालावधी नंतर 44व्या घटना दुरुस्तीनुसार नंतर 5 वर्षासाठी केला, पण त्या अगोदर ह्या 42व्या घटना दुरुस्तीनुसार तो कालावधी 6 वर्षाचा केलेला होता. ठीक आहे. तर अशा या घटना दुरुस्ती त्या 42व्या घटना दुरुस्तीनुसार केलेल्या, तर त्यामुळं या 42व्या घटना दुरुस्तीला मिनी घटना असं म्हटलं जातं. त्यानंतर बघा, पक्षांतर बंदी कायदा डॅश डॅश या घटना दुरुस्तीद्वारे करण्यात आला. तर 52वी जी घटना दुरुस्ती आहे तर याद्वारे पक्षांतरबंदी कायदा, अँटी डिफेक्शन लॉ हा करण्यात आलेला आहे कायदा. ठीक आहे.
त्याचबरोबर या 42व्या घटनादुरुस्तीबद्दल मध्ये मिनी राज्यघटना तिला म्हटलं जातं. त्याचबरोबर ते जे 3 शब्द त्यामध्ये टाकलेले, त्याचबरोबर मूलभूत कर्तव्य टाकलेले आहेत. ठीक आहे. आणि ही 52वी जी घटनादुरुस्ती आहे तर पक्षांतर जे करतात, जे एखाद्या पक्षातून निवडून आलेले आमदार किंवा खासदार, तर त्यांच्यासाठी हा जो कायदा आहे तर तो महत्त्वाचा आहे. या अगोदर जशा पद्धतीनं बंडखोरी व्हायच्या, एका पक्षातून निवडून यायचं आणि दुसऱ्या पक्षात जायचं, तर त्यावर या कायद्यानं त्याच्यावर प्रतिबंध केलेला आहे. म्हणजे थोडक्यात तसं करता येत नाही. जर समजा कुणाला कुठल्या पक्षामध्ये जायचं असेल तर आधीच्या पक्षाचं रेझिग्नेशन द्यावं लागेल, आधीच्या पक्षाचा जे काही पद आहे त्याचा राजीनामा द्यावा लागेल. ठीक आहे. त्याचबरोबर बघा, मतदारांचे वय 21 वरून 18 वर्ष डॅश डॅश या घटनादुरुस्तीद्वारे करण्यात आले. तर 61वी घटनादुरुस्ती आहे बघा, 61वी. त्यानंतर बघा, भारतीय राज्यघटनेचे कलम 44. कलम 44 काय सांगतं? मार्गदर्शक तत्वामध्ये हे येतं. मार्गदर्शक तत्व आपण कुणाकडून घेतली तर आयर्लंडकडून घेतली. ठीक आहे. समान नागरिक कायदा, भारतीय राज्यघटनेचं कलम 44. त्यानंतर बघा, कोणत्याही धर्माच्या प्रचारासाठी सक्तीनं पैसा गोळा करण्यास कुठल्या काय कलमानं बंदी आहे? तर कलम 27. सक्तीनं गोळा कोण करू शकत नाही, सक्तीनं पैसा कोणीही गोळा करू शकत नाही. ठीक आहे. त्यानंतर बघा, पदव्यांची समाप्ती डॅश डॅश या कलमानुसार केलेली आहे. तर कलम 18 यानुसार पदव्यांची समाप्ती करण्यात आलेली आहे. घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार नागरिकांना डॅश डॅश या कलमानुसार बहाल करण्यात आला आहे. तर भारतीय राज्यघटनेचं कलम 32 यानुसार तो बहाल करण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा, डॅश डॅश या कलमानुसार धर्म, वंश, जन्मस्थान, लिंग, जात यांच्या आधारे नागरिकांमध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव केला जाणार नाही. तर या संदर्भानं कुठलं कलम गाईडलाईन करतं? तर कलम 15, भारतीय राज्यघटनेचं कलम 15. ठीक आहे. त्यानंतर बघा, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे पहिले राष्ट्रपती होते. त्याचबरोबर भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते? तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. तर हे भारताचे पहिले उपराष्ट्रपती होते. ठीक आहे. हे जे क्वेश्चन्स आहेत भारतीय राज्यघटनेचे महत्त्वाचे क्वेश्चन्स आहेत, हे परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त आहेत. तर हे प्रश्न आपण या लेक्चरच्या माध्यमातून घेतलेले आहेत. ठीक आहे. तर बघा, लॉ सीईटी 2024साठी ही जी आपली दोन पुस्तकं आहेत, ही नवीन आवृत्ती आहे. लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक, लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच, ही दोन्हीही पुस्तकं जर तुम्हाला हवी असतील तर ती घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील. तर तुम्ही तो खाली जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर संपर्क साधू शकता आणि पुस्तकाची ऑर्डर मागवू शकता. लॉ सीईटीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर आपण संपर्क करू शकता. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून अवश्य कळवा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you very much.